माणसातील देव माणूस हरपला. शिराळा येथील सेवानिवृत्त जिल्हा माहिती अधिकारी हंबीरराव दादू देशमुख, वय 68 वर्ष, मूळगाव भटवाडी, तालुका शिराळा यांचं नुकतंच निधन झालंय. कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार दरम्यान 24 ऑक्टोबरला 3:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचं दुःखद निधन झालंय. त्यांनी मुंबई मंत्रालय येथून प्रशासकीय सेवेत सुरुवात करून सातारा, फलटण आणि नागपूर येथे माहिती अधिकारी म्हणून काम केलं. आपल्या दीर्घकाळ सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले होते. आपल्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा होता. त्यांच्या निधनामुळे पत्रकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे. रक्षा विसर्जन सोहळा भटवाडी, तालुका शिराळा येथे 26 ऑक्टोबरला सकाळी होणार आहे.